भुवया जर पातळ असतील तर त्यांना दाट करण्यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्ही जर हे उपाय केले तर तुमच्या भुवया थोड्याशा फुलर दिसतील आणि त्यांना थोडासा व्हॉल्यूम येऊ शकतो. त्यामुळे उपाय नेमके काय आहेत लगेचच पाहूयात. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडेल तेल रोज रात्री झोपताना तुम्हाला तुमच्या भुवयांना लावायचं आहे. आता तुमच्याकडे जर मस्कारा असेल आणि एखादा संपलेला मस्कारा जर तुमच्याकडे असेल तर त्याचा जो वॉन्ड असतो किंवा त्याचा जो ब्रश असतो तो तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, साबणाने धुवायचा आहे. त्याच्यामध्ये जेवढा मस्कारा उरला आहे तो सगळा तुम्हाला करून त्या ब्रशला तुम्हाला अगदी स्वच्छ करायचं आहे आणि त्या ब्रशचा वापर करून तुम्ही तुमच्या आयब्रॉजला तेल लावू शकता किंवा तुमच्या बोटांचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. पण ब्रशच्या मदतीने खूप चांगल्या पद्धतीने तेल लावलं जातं, त्यामुळे मस्कारा वॉन्ड वापरून तुम्ही तेल तुमच्या आयब्रॉजना लावू शकता. सो एरंडेल तेल तुम्हाला रोज रात्री झोपताना लावायचं आहे आणि हळूहळू तुम्हाला तुमच्या आयब्रॉजमध्ये तो जो फरक आहे तो जाणवेल. दुसरा जो उपाय आहे तो आहे रोजमेरी ऑइल. आता रोजमेरी ऑइल आपण केसांना लावतो, राईट? ते लावणं सजेस्ट केलं जातं. तसंच तुम्ही तुमच्या आयब्रोजला रोजमेरी ऑइल वापरू शकता. रोजमेरी ऑइल ऑनलाईन तुम्हाला मिळून जाईल, ते ऑइल तुम्ही विकत घ्या. काही ब्रँड्सची नावं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सजेस्ट करेन आणि स्क्रीनवरती सुद्धा फोटो इन्सर्ट करेन, जेणेकरून तुम्ही ते जे रोजमेरी ऑइल आहे ते वापरू शकता. रोज रात्री झोपताना सेम जसं एरंडेल तेल तुम्ही भुवयांना लावून झोपताय त्याच पद्धतीने तुम्ही रोजमेरी ऑइल लावून भुवयांना झोपू शकता. आणि सकाळी उठून तुम्हाला फेस वॉशने चेहरा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे ते ऑइल निघून जाईल. रोजमेरी ऑइलने सुद्धा तुम्हाला चांगला फरक पडेल, तुमच्या eyebrows दाट होण्यामध्ये मदत होईल आणि आयब्रॉजची जी ग्रोथ आहे ती व्हायला लागेल. रोजमेरीचा उपाय केसांसाठी किती फायदेशीर ठरतो हे तुम्हाला माहितीच आहे. तसंच तुम्ही आयब्रॉजवरती सुद्धा हे तेल नक्की वापरू शकता. तिसरा जो उपाय आहे तो आहे रोजमेरी वॉटरचा. मी ऑलरेडी रोजमेरी वॉटरचा उपाय केसांसाठी शेअर केला आहे. तेच रोजमेरी वॉटर तुम्ही तुमच्या भुवयांना लावू शकता. तुम्ही ते जे रोजमेरीचं पाणी आहे ते तुम्ही तुमच्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि रोज रात्री झोपताना भुवयांना हे पाणी लावू शकता. हळूहळू तुमच्या भुवयांमध्ये तुम्हाला चांगला डिफरन्स दिसून येईल. तिसरा उपायसुद्धा रोजमेरीचाच आहे, पण मी तुम्हाला वेगवेगळे अल्टरनेटिव्ह देते आहे. एक तर तुम्ही रोजमेरी ऑइल वापरू शकता, रोजमेरी वॉटर वापरू शकता किंवा रोजमेरीचं जे इसेन्शियल ऑइल असतं ते तुम्ही वापरू शकता. आणि तुमच्याकडे जे तेल अवेलेबल आहे, मग ते बदामाचं तेल असू दे किंवा नारळाचं तेल असू दे, त्यामध्ये तुम्ही 3 ते 4 थेंब रोजमेरी इसेन्शियल ऑइलचे मिक्स करून हे जे मिश्रण आहे ते तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे 2 चमचे जर तुम्ही कोणतंही तुमच्याकडचं तेल घेतलं एका छोट्याशा डब्बीमध्ये आणि त्यामध्ये तुम्ही 3 ते 4 ड्रॉप्स रोजमेरी ऑइलचे टाकले की हे जे मिश्रण आहे ते तुम्ही रोज रात्री झोपताना तुमच्या आयब्रॉजवरती लावू शकता. याने सुद्धा तुम्हाला चांगला फरक दिसून येऊ शकतो. पुढचा जो उपाय आहे तो आहे फ्लॅक्सीड जेल, म्हणजे जवसाचं जेल.
आता जवसाचं जेल कसं बनवायचं याची रेसिपी मी ऑलरेडी Lokmat Sakhiवरती शेअर केली आहे. फ्लॅक्सीड हेअर मास्क तुम्ही जर सर्च केलं यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती फ्लॅक्सीड हेअर मास्क किंवा फ्लॅक्सीड हेअर पॅक Lokmat Sakhi असं तुम्ही सर्च केलं यूट्यूब किंवा फेसबुकवरती तर तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. ते जेल कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. ते जेल तुम्ही तुमच्या eyebrows वरती रात्री झोपताना लावू शकता. फ्लॅक्सीडचा हेअर मास्क जेव्हा तुम्ही आठवड्यातनं एकदा तुमच्यासाठी बनवताना, एकदा किंवा दोनदा केस धुण्यापूर्वी, तर त्याच्यातलाच थोडंसं जेल तुम्ही एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये स्टोअर करू शकता आणि ते फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि आठवडाभर तुम्ही ते जे जेल आहे ते तुमच्या eyebrows वरती वापरू शकता. तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आता तुमचे जर eyebrows अनुवंशिकरित्या पातळच असतील, म्हणजे तुमच्या घरातल्यांचे eyebrows एकदम पातळ असतील, तर अगदीच हेअर ग्रोथ होऊन तुमचे eyebrows दाट होणार नाही, तुम्हाला असा मेजर डिफरन्स दिसणार नाही. पण तुमचे eyebrows थोडेसे फुलर होण्यामध्ये नक्कीच मदत होईल. आणि जर तुम्ही रोजमेरी इसेन्शियल ऑइल वापरताय तर त्याने तर तुम्हाला चांगलाच फरक पडू शकतो. तुम्ही काय करू शकता, जे फ्लॅक्सीड जेल आहे ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही 3 ते 4 थेंब रोजमेरी इसेन्शियल ऑइलचे टाकू शकता आणि ते जे मिश्रण आहे ते सुद्धा तुम्ही तुमच्या eyebrows वरती रोज वापरू शकता. त्याने सुद्धा तुम्हाला चांगला फरक पडेल. फक्त एकदमच मॅजिकल रिझल्ट ऑब्व्हियसली एक्सपेक्ट करू नका, कारण की ज्या गोष्टी अनुवंशिक असतात किंवा नॅचरल होतात त्या आपल्याला पूर्णपणे बदलता येत नाही. पण ऑफकोर्स त्याचं जे अपिअरन्स आहे ते आपण थोडंसं इम्प्रूव्ह करू शकतो. तसंच eyebrows च्या बाबतीत आहे. तुमच्या eyebrows मध्ये जर कुठेतरी गॅप असेल किंवा ते थोडेसे विरळ झालेले असतील तर ते दाट करण्यासाठी किंवा मग थोडासा त्याच्यामध्ये अजून फुलर ते दिसावे किंवा व्हॉल्यूम ॲड व्हावा यासाठी तुम्ही हे उपाय नक्कीच करू शकता. तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल, पण अगदीच ट्रान्सफॉर्मेशन होणार नाही. कधी कधी काय होतं ना, eyebrows वरचे केस, म्हणजे बऱ्याच जणांचं अशी तक्रार असते की माझे eyebrows पहिले दाट होते पण ना ते थोडेसे अचानक ते विरळ व्हायला लागलेत किंवा तिथले केस गळतायत, तर ह्या सगळ्या जर तुमच्या तक्रारी असतील ना तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे उपाय नक्कीच करू शकता. तुम्हाला तुमच्या eyebrows मध्ये फरक नक्की जाणवायला लागेल. अशा पद्धतीने eyebrows दाट करायचे असतील तर नेमकं काय करावं, कोणते उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.